रामापूर योगी मठात कोजागिरी निमित्त संजय कडोळे यांच्या गोंधळ जागर कार्यक्रम संपन्न. सिद्धगुरू योगी अभेदनाथ महाराजांच्या उपस्थितीने शेकडो भाविकांच्या आनंदाला उधाण. कारंजा लाड येथून जवळच असलेल्या श्री क्षेत्र रामगाव रामेश्वर येथील रामापूर योगी मठ संस्थान येथे महंत मठाधीश सिद्ध सद्गुरू योगी अभेदानंद महाराज गुरु सेवानाथ महाराज यांच्या उपस्थिती मार्गदर्शनात शरद पौर्णिमेनिमित्त कोजागिरीचा भव्य महाप्रसाद करण्यात आला. या निमित्ताने कारंजा लाड येथील जय भवानी जय मल्हार गोंधळी कला संचाचे संचालक तथा महाराष्ट्र शासन व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त आदर्श गोंधळी लोककलावंत हरिभक्त पारायण संजय महाराज कडोळे आणि शिवभक्त पारायण संतोष महाराज सोनवणे यांच्या अंबादेवीचा गोंधळ जागरणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. गोंधळ जागरण कार्यक्रमाला स्वतः मठाधीश असलेले सिद्ध गुरु योगी अभेदनाथ महाराज, सेवानाथ महाराज स्वतः हजर होते. सर्वप्रथम हरिभक्त पारायण संजय महाराज यांनी सिद्धगुरू योगी अभेदनाथ महाराज, गुरु सेवानाथ महाराज यांच्या गुरुपूजन करून उपस्थित श्रोत्यासमोर अंबादेवी, जोगेश्वरी देवी, अन्नपूर्णा देवी यांच्या देवीच्या गोंधळाचा कार्यक्रम सादर केला. त्यांनी गीत गायनासोबतच रामापूर योगी मठाच्या पवित्र स्थानाचे महत्त्व विशद करताना सांगितले की, रामापूर योगी मठाचे स्थान म्हणजे विदर्भातील पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विंध्याचल पर्वतरांगेतील औषधी वनातील त्रिवेणी संगमावर उत्तरवाहिनी पवित्र उडान माता अळान नदीच्या काठावर असून स्कंद पुराणातील संदर्भानुसार या जागेच्या प्रयागराज किंवा त्र्यंबकेश्वर एवढेच महत्त्व असल्यामुळे ही भूमी प्रत्यक्ष श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली असून येथे सिद्धगुरू रामनाथ महाराजांनी या ठिकाणची निवड आपल्या तपश्चर्येकरिता या जागेची तपोभूमी म्हणून निवड करून आपले आश्रम या ठिकाणी केले. त्यामुळे त्यांच्या पवित्र पदस्पर्शाने आणि तपोभूमीमुळे हा परिसर पावन क्षेत्र म्हणून ओळखल्या जात असून निसर्गाच्या सानिध्यातील हे पवित्र ठिकाण आज रोजी पृथ्वीवरील सर्व स्वर्ग किंवा नंदनवन आहे. या ठिकाणी सिद्धगुरू श्री रामनाथ महाराज आणि सिद्धगुरू मोहननाथ महाराजांची संजीवन समाधी असून हे स्थान ध्यानधारणेसाठी योग्य मानण्या मानल्या शांती देणारे जागृत स्थान आहे. गोंधळ जागरणाच्या महाआरतीनंतर उपस्थितांनी कोजागिरी निमित्त दुधाच्या महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी महाराजांचे शिष्य मंडळी नागनाथ महाराज गुरु अभेदनाथ महाराज, मार्तंडनाथ गुरु अभेदनाथ महाराज उपस्थित होते. तसेच राजेंद्र पाटील धुळे बेलमंडळ, महेंद्र सेठ लोढाया, जिग्नेश लोढाया आणि रामगाव रामेश्वर येथील शेकडो सद्भक्तांची उपस्थिती होती.